च्या तीन बाउट झाल्यानंतर महाराष्ट्र केसरी गादी विभागाच्या सेमी फायनलच्या कुस्त्या होणार आहेत.
माती आखाडा क्रमांक एक वर एकोणऐंशी किलो वजन गटातली फायनल कुस्ती लागते. नाथा पवार सांगली लालपीत आणि अक्षय साळवी कोल्हापूर जिल्हा निळपीत.
हमारे कुश्तीगीर परिषद के रेफरी नाम क्या है?
महाराष्ट्र केसरी गटातील सर्व पैलवानांना पुकार दिलेला आहे, परत पुकार देतोय.
सतीश कदम मुंबई के, इनका आज जन्मदिन है. मैं सभी कोच के और सभी नागरिकों की तरफ से उनका शुभ चिंतन करता हूं.
पंधरा मिनिटात कुस- लगेच कुस्त्या लागणार आहेत. वॉर्म अप करून घ्या.
धन्यवाद.
महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक एक सर्व पैलवानांना सूचना आहेत, वॉर्म अप करून घ्या.
चालू कुस्तीनंतर सत्तर किलो फायनलची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती होणार आहे.
सहा झिरो.
सत्तर किलो संग्राम राऊत वर्धा लाल कास्टोमध्ये यायचंय. तुषार खामकर धाराशिव निळ्या कास्टोमध्ये यायचंय. सत्तर किलो फायनल मॅट क्रमांक एक वरती.
एकोणऐंशी किलो वजन गटातनं कोण बनणार
मंगेश दादा आजबे
सुवर्ण पदकाचा मानकरी? कोण बनणार महाराष्ट्र
युवराज उगलेच आहे
आठ दस
चॅम्पियन
या स्पर्धेला उपस्थित आहे, त्यांचं
रेड,
याचा फैसला माती आखाडा क्रमांक एक वर लाल फीत धारण केलेला नाथा पवार सांगली आणि अक्षय साळवी कोल्हापूर जिल्हा निळेपट्टी
हार्दिक स्वागत आहे.
बहुत अच्छा भारंदाज.
धारण केलेला.
ऋषिकेश भाऊ दोन मिनिटं माईकडे.
सरपंच म्हणून सचिन आवळे सर, प्रकाश घोरपडे सर साईड पंच म्हणून आणि आखाडा प्रमुख युवराज पाटील सर आणि कंट्रोलर म्हणून पैलवान Dhananjay Mahadik sir,
Hello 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 hello.
N I S कुस्ती coach Dhananjay Mahadik sir controller.
संपलेल्या कुस्तीमध्ये साईराज नांदेड
पैलवान विलास दांडे ऋषिकेश भाऊ दांडे यांचे बंधू
ब्रॉन्झ पदक
उपस्थित झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. ऍडव्होकेट शुभम दांडे हे देखील उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
सुहास सत्तर किलोची फायनलची कुस्ती लागत आहे.
पैलवान मंडळी, गादी विभाग महाराष्ट्र केसरी पहिली सेमी फायनल आहे. संग्राम पाटील कोल्हापूर, शिवराज राक्षे नांदेड. दुसरी सेमी फायनल
ग्रामसेवक संघटना कर्जत तालुका उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे.
पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर पूर्व, शुभम माने सोलापूर जिल्हा. अशा दोन सेमी फायनलच्या कुस्त्या ब्याण्णव किलोचे मेडलच्या बाउट झाल्यानंतर मॅट आखाडा दोन वर होणार आहेत.
विश्वजित मगर रत्नागिरी लाल कास्टूम मध्ये या. आदेश सोरटे मुंबई उपनगर निळ्या कास्टूम मध्ये. चला पहिलवान लवकर.
माती आखाडा क्रमांक
मॅट क्रमांक एक वरती फायनलची कुस्ती लागत आहे. सत्तर किलो फायनल,
एक वर संपलेल्या
ब्याण्णव किलो.
संग्राम आणि तुषार.
कुस्तीमध्ये
सत्तर किलो फायनल सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती लागलेली आहे. चालू कुस्तीनंतर
नाथा पवार सांगली सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलेला एकोणऐंशी किलो वजन गटामध्ये
चालू कुस्तीनंतर एकोणऐंशी किलो दोन ब्रॉन्झच्या कुस्त्या आणि एक फायनलची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती लागणार आहे.
आणि रौप्य पदकाचा मानकरी अक्षय साळवी कोल्हापूर जिल्हा रौप्य पदकाचा
महेश कुंभार मुंबई
विश्वजित मगर
मानकरी ठरलेला आहे.
शहर लाल कास्टोमध्ये, आकाश देशमुख लातूर निळ्या कास्टोमध्ये ब्रॉन्झ पदकाची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती. मयूर दगडे पुणे जिल्हा लाल कास्टोमध्ये तयार राहा.
ब्याण्णव किलोच्या कुस्तीसाठी ऑफिशियल
संदीप गायकवाड ठाणे शहर निळ्या कास्टोमध्ये तयार राहा. ब्रॉन्झ पदकाची दुसरी कुस्ती एकोणऐंशी किलो.
सरपंच सरपंच सतीश सूर्यवंशी, पंच कुणाल माधवे म्हात्रे, आखाडा प्रमुख सतीश म्हात्रे, आखाडा नियंत्रक विनायक पाटील.
सनी मधने सांगली लालपेठ आणि
संदीप लटके अहिल्यानगर लाल कास्टोमध्ये यायचंय.
वेता शेळके सोलापूर जिल्हा निळेपेठ.
फायनल एकोणऐंशी किलो.
चला माती विभाग महाराष्ट्र केसरी सेमी फायनलची पहिली कुस्ती
महेश पांगरकर जळगाव निळा कास्टूम.
या स्पर्धेसाठी नामदेव खरात, ऍडव्होकेट नामदेवराव खरात उपस्थित, अंकुशराव दळवी
माती आखाडा एक वर होत आहे. उतरा
सनी मधने सांगली लालपीठ आणि वेता शेळके
चेअरमन उपस्थित, यांचं स्वागत आहे.
विश्वजित मगर हात वर करा.
सोलापूर जिल्हा निळेपेठ.
आदर्श रोटे तिसऱ्या क्रमांक तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी पहिली कुस्ती.
अनिल जाधव नांदेड लालपेठ
या कुस्तीनंतर आर्यन पाटील परभणी लाल कास्टूम, सागर बाबर गोंदिया निळा कास्टूम तयार राहा.
आणि प्रशांत जगताप अकोला निळेपेठ.
ए कॅमेरा, ए स्क्रीनच्या समोर का उभारलाय तू?
चालू कुस्तीनंतर एकोणऐंशी किलो दोन ब्रॉन्झच्या कुस्त्या आणि एकोणऐंशी किलो फायनल मॅट क्रमांक एक वरती.
खाली बस.
सनी मधने सांगली लालपेठ फर्स्ट कॉल. वेता शेळके सोलापूर जिल्हा निळेपेठ फर्स्ट कॉल.
धमाल सर, अखाड़ा क्रमांक दो माती विभाग चैलेंज आया sir.
Bankat sir, Bankat sir.
Bankat sir,
Tatya वर येऊन
सत्तर किलोची फायनलची कुस्ती, सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती लागलेली आहे.
तात्या नाताला घेऊन येतं वरात करा ना यावर.
अंकुशराव दळवी चेअरमन साहेब उपस्थित झालेले, त्यांचं स्वागत आहे. नामदेवराव खरात, ॲडव्होकेट नामदेवराव खरात उपस्थित झालेले, त्यांचं स्वागत आहे. आणि तात्यासाहेब देशमुख उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे.
एकच जण कोच करा ब्ल्यू, आणि पंचाला सांगू नका, आपल्या खेळाडूला सांगा. कोचेसला विनंती आहे.
ब्याण्णव किलोची तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी लढत आहे.
हे दोन दिल्यात.
पुढची कुस्ती आर्यन पाटील परभणी लाल कास्टूम,
दिनेश ए
सनी मधने सांगली
सागर बाबर गोंदिया निळा कास्टूम.
पाहिजे गोल मार.
सेकंड कॉल चला.